Audio Jungle. Audio Jungle.
MIDC police Thane. विषय: अपहरण झालेल्या मुलीचा शोध होण्याकामी. उपरोक्त विषय व संदर्भान्वये सविनय सादर करतो की MIDC police Thane, गुन्हा नंबर 295/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 137(2) अन्वये दिनांक 28/3/2025 रोजी 5 वाजून 2 मिनिटाच्या सुमारास सदरचा गुन्हा दाखल झालेला आहे. दिनांक 27/3/2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी नामे लक्ष्मी अशोक गौडा यांची मुलगी नामे कीर्ती अशोक गौडा, वयवर्ष 17, ही राहत्या घरातून कोणासही काही एक न सांगता घरातून निघून गेली आहे. तेव्हा आजूबाजूच्या लोकांना विचारणा केली असता ते मिळून आली नाही व ती मिळून न आल्याने तिचे अज्ञात व्यक्तीने कशाचे तरी आमिष दाखवून तिच्या आईवडिलांच्या संमती वाचून तीस फूस लावून अपहरण केले आहे म्हणून पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. अपहरण झालेल्या मुलीचे वर्णन पुढीलप्रमाणे. नाव कीर्ती अशोक गौडा, वयवर्ष 17, शिक्षण 12वी शिकत आहे. वर्ण निमगोरी, उंची 5 फूट, भाषा तेलुगू, मराठी, हिंदी. नेसते कपडे टॉप स्काय ब्लू पांढरा व त्यावर आकाशी रंगाची फुले व लेगिन्स काळ्या रंगाची. खून डाव्या हातावर मनगटाजवळ कीर्ती नाव गोंदवले आहे. तरी अपहरण झालेली मुलगी मिळून आल्यास MIDC police Thane येथे त्वरित कळवावे.